नमस्कार, मानसी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बघूया साड्या बघूया प्रिंटेड साड्या ज्या डेली युजसाठी अगदी महिला वापरतात ना, त्यांच्यासाठी आज मी रेग्युलर पॅटर्न जो असतो ना तो दाखवणार आहे. पूर्ण अगदी साडी ओपन करून दाखवते ही. हा असा एक वेगळा बांधणीसारखाच पॅटर्न आहे, पण अगदी नेहमीच्या वापरासाठी ज्या रोज महिला अगदी साड्या वापरतात त्यांच्यासाठी हा खूप छान पॅटर्न आहे. अगदी पूर्ण साडी अगदी हलकी आहे अगदी, आणि अगदी प्राइस सुद्धा कमी आहे अगदी. हे बघा, पूर्ण प्रिंट एकच आहे साडीवर, पण या साडीत ब्लाऊज पीस मात्र नाही आहे, कारण साडीची प्राइस अगदी कमी आहे. शिवाय अगदी तुम्हाला फ्रीशिपिंग मध्ये मिळणार आहे. हे बघा, हा पदर आहे. आता दुसरे कलर दाखवते. हा एक, खूप असे कलर आहेत, प्रत्येक कलर वेगवेगळे आहेत, डिझाईन वेगवेगळे आहेत. साडी छान आहे, पण पॅटर्न अगदी सुंदर आहे, कापड छान आहे, अगदी नेहमीच्या वापरासाठी एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. आणि साडीची प्राइस राहणार आहे पाचशे नव्याण्णव ला तीन पीस. हा पॅटर्न बघा किती छान आहे, म्हणजे सगळेच पॅटर्न छान आहेत. हा पदर आहे या साडीचा. शिवाय पूर्ण अगदी फ्रीशिपिंग तुम्हाला राहणार आहे. नेहमीच्या वापरासाठी ज्या अगदी रेग्युलर बायका साड्या नेसतात घरी त्यांच्यासाठी एकदम असा छान पॅटर्न आहे हा. अगदी हलक्या आहेत आणि सॉफ्ट आहे, असं ताट मटेरियल नाही आहे, पूर्ण सॉफ्ट आहे मटेरियल. पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तीन साड्या मिळणार आहेत आणि पूर्ण साडी साडेपाच मीटर आहे, शिवाय उंचीलाही भरपूर आहे. फक्त आतमध्ये ब्लाऊज पीस नाही आहे साडीत. आता वेगवेगळे पॅटर्न दाखवते तुम्हाला, कलर वगैरे. दोन साड्या मी पूर्ण तुम्हाला ओपन करून दाखवल्या आहेत, आता सगळे पॅटर्न दाखवते. प्रत्येकाची डिझाईन, कलर थोडे वेगवेगळेच असणार आहेत, पण छान पॅटर्न आहे अगदी. आणि सिल्कमध्ये आहे पूर्ण, डिझाईन पण अगदी छान आहेत अगदी. हा पिंक कलर आहे. जो आवडेल फोटो त्याचा फोटो काढा, जो कलर तुम्हाला आवडेल, जी साडी तुम्हाला आवडेल ना त्याचा फोटो काढा आणि व्हॉट्सअपवर मला मेसेज करा, फोटो टाका. तुम्हाला तीन साड्या अगदी घरपोच फ्रीशिपिंगमध्ये मिळतील.
किती छान कलर आहेत बघा. सगळे कलर मात्र फ्रेश आहेत. प्राइस कमी आहे म्हणून साड्या खराब आहेत असं नाही आहे. कुठचीही साडी डिफेक्टिव्ह असली तरी रिटर्न करून बदलून मिळेल. एकही साडी खराब नाही आहे. हा पिस्ता कलर आहे, किती छान कलर आहे बघा. सुंदर आहेत कलर आणि सगळे कलर एकदम फ्रेश आहेत. साड्या उंचीला लांबीला अगदी भरपूर आहेत. नेहमीच्या वापरासाठी खरंच छान पॅटर्न आहे हा. ह्याच्यावर डिझाईन बघा किती छान आहे, मोराची काठ आहे तसे. हलका, एकदम हलका पॅटर्न आहे. अगदी घडी केली ना तरी अगदी छोटीशीच घडी होईल. पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तीन साड्या अगदी फ्रीशिपिंगमध्ये घरपोच मिळतील. कलर सगळे जेवढे आहेत तेवढे दाखवते. अगदी भरपूर कलर दाखवता नाही येणार, व्हिडिओ खूप मोठा होईल. खूप छान आहेत अगदी, क्वालिटी छान आहे. कापड म्हणाल तर खूप मटेरियल सुंदर आहे एकदम. हातात घेतल्यावरच कळतंय इतकं सॉफ्ट मटेरियल आहे. आणि प्रिंट पण छान छान आहेत अगदी. अतिशय छान पॅटर्न आहे डेली युजसाठी. डेलीच्या वापरासाठी अगदी हलका अगदी पॅटर्न आहे, छान क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे अगदी. नेहमीच्या वापरासाठी अतिशय छान असा हा पॅटर्न आहे. ह्याचा पदर बघा कसा आहे. सगळे कलर ना ओपन केले ना तर मग घड्या करताना खूप त्रास होतो. हा बघा, अगदी उंचीला भरपूर आहेत आणि फ्रेश कलर सगळे. शिवाय हा पदर किती छान आहे बघा. छान छान असं कलेक्शन आहे आज साड्यांचं. घरी वापरण्यासाठी खूप छान पॅटर्न आहे मात्र हा. ज्यांना अगदी रेग्युलर साड्या नेसण्याची सवय आहे ना त्यांच्यासाठी खूप असा छान पॅटर्न आहे अगदी. आणि अगदी आपल्याला परवडेल ना अशाच रेंजमध्ये आहे, रिझनेबलमध्ये अगदी. जो आवडेल ना त्याचा पटकन फोटो काढा, व्हॉट्सअपवर मला फोटो टाका, मेसेज करा, तुमचं पार्सल तुम्हाला अगदी घरपोच मिळेल.